सध्या सर्वत्रच भयंकर कडक उन्हाळ्याची व दुष्काळाची जाणीव होऊ लागली आहे. shirur तालुक्यातील शिरसगाव फाटा हे देखील या परिस्थितीतील एक गाव आहे. या गावाला घोड धरणाच्या उजव्या कालव्याद्वारे पाणी पुरवठा होतो. मागचे आवर्तन येऊन गेले. या गावाला पिण्याचा पाणी पुरवठा करणाऱ्या तळ्याने आता तळ गाठलाय. हे तळे रस्त्यालगतच असल्याने तिकडे जाणाऱ्या येणाऱ्या लोकांचे सहज लक्ष जाते. यातच अनेक महिला पाणी आणण्यासाठी रिकामे हांडे तर पुरुष कावड घेऊन जातानाचे चित्र पाहायला मिळाले. या लोकांशी संवाद साधून येथे असणाऱ्या समस्या जाणून घेतल्या आहेत आमचे shirur तालुका ब्युरो चीफ रवींद्र खुडे यांनी.
आज आपण आहोत अ, shirur तालुक्यातील शिरसगाव काटा या गावी. या ठिकाणी अ, काही लोक इथं बादल्यातून कावड घेऊन येताना दिसते. एक आजी डोक्यावर, वयस्कर आजी डोक्यावर हंडा घेऊन जाताना दिसले. बा- बऱ्याच बायका या ठिकाणी बोर आहे, हा बोर पण आटलेला दिसतोय आणि इथं गुळण्या मारत सांगते. आपण या गावाची परिस्थिती पाहण्यासाठी आलोय की खरोखर या ठिकाणी ठिकाणी पाणी किती मुबलक प्रमाणात, आपण यांच्यावर जाणून घेऊया पाण्यात. अ, मावशी या ठिकाणी तुम्ही पाणी भरताय हे बोर तुमचा आहे का हो?
नाही नाही
बरं किती वेळ चालतंय पाणी
दहा मिनिटं हं.
दहा मिनिटं आणि मग दहा मिनिटामध्ये तुम्हाला पाणी पुरतं घ्या?
नाही नाही.
बरं, या बोरचे मालक कोण आहे तिथं? तुम्ही आहेत का?
हा.
किती वेळ चालतं बाबा पाणी?
हे दहा मिनिटं चा- थांबवलं की दहा मिनिटं चालतोय, दहा मिनिटांनी परत बंद करायला लागतं, परत मग चालू करून परत पाणी भरायला ही वाडगे वस्ती
कोणती वस्ती आहे?
वाडगाव
वाडगे आली.
बरं, मग तुम्हाला पाणी तुमच्या बोरला कुठून येतं? नदीचं येतं का कॅनलचं पाणी झिरपून येतं?
कॅनलचाच कॅनलचंच मानायचं पर्क्युलेशन तळ एक त्याच्या खाली, ते तेच पर्क्युलेशन असं नाही बोरला.
तळ तर पार आटले आता.
हा, तळ आटलंय, पण आता कॅनल आटलाय, पण एक कुठून तरी हाय भाऊ कणी कणी अं, थोडं येते एवढी वाडगे वस्ती अं, जगत एवढ्या पाण्यावर हा.
म्हणजे तुम्ही सगळ्यांना पाणी पुरवताय. चांगलं पुण्याचं काम करताय.
हा
पाणी तुम्ही शेतीला वापरता का घरात?
नाही नाही, या बाबा पाणी प्यायला सगळ्यांना
नाही त्यांनी गुरांचा गाज जाळून पाणी
पाणीच जायना त्याला.
नाही ना काय ते बघा ते वाळायला लागले सोडून दिले सगळ्यांना
जायना बघा तुमचा गाज जळालाय लोकांनाच पाणी भराय पुराणा
मावशी किती लोक भरतात तिथं पाणी दररोज?
हम्म, जवळजवळ हे एवढे वस्ती सगळे.
एव- एवढी एवढी वस्ती सगळी बस रानातली येत्या सगळी एवढी वस्ती बस आम्ही तेवढं वाळवण दिलं वाळून दिलं एवढ्या लोकांना पाणी दिलं प्यायला.
रानातले बी येते.
पाणी पुरवता तुम्ही लाईट बिल तुम्हीच अं, खर्च करता?
हा
लाईट बिल मागत नाही
लाईट बिल काय ते लोकांनी साकडं टाकलं आणि चालू केलं आम्ही काय नाही केलं.
हा आपलं टाकत आहे काय नाही आम्ही केलं नाही आपलं हा पुण्याचं काम करतो
बरं प- पुण्याचं काम करता तुम्ही इथं पाणी अं, तुम्हाला ब- मुबलक आहे का? प- उन्हाळ्यात काय व्हायचं तुम्हाला आता?
तर उन्हाळ्यात काय असं बंद चालू बंद चालू आलं पाणी दहा मिनिटं बंद ठेवायची चालू करायची.
बाबा चालतंय का नाही पोरगं काय सांगा
हा चालतं तेवढं चालून द्यायचं मग एक तास
तुम्ही अं, काय सांगाल मावशी पाण्याचं इथं काय परिस्थिती आहे?
पाण्याचं लय अवघड आहे एका तास तास थांबावं लागतंय तेव्हा दोन दोन भांडे भरत आहेत.
एवढेच हिथंच पाणी हापसं बंद झाले.
आता कुठलं
काय म्हणले तुम्ही?
म्हणलं हापसं सगळं बंद झालं इथलं पाणीच नाही इथे.
फक्त एवढ्याच बोरला पाणी
एवढ्याच बोरला पाणी
एवढ्याच बोलवरती बी थांबावं लागतंय लय लय वेळ.
आणि हे सुद्धा पाणी आहे ना हे पाणी फक्त आहे ना लय तिला आठ दिवस चलत आठ दिवस पाणी चलत नाही आठ दिवसाच्या पुढे हे सुद्धा पाणी चलत नाही.
हं. बर बरं, मग काय करणार तुम्ही पाणी संपलं?
आता पाणी संपल्यावर गावातल्या लोकांनी टँकर हे चालू केलं पाहिजे.
त्या आता तुम्ही
हा टँकर चालू झाले की नाही अजून?
नाही नाही काहीच नाही
नाही झालं नाही नाही
हो कुठंच नाही
एक सुद्धा टँकर
टँकर नाही काय नाही
मग गावात
कुठंच नाही
अजिबात नाही
पाणी पुरत आहे का आता?
गावात पाणी पुरत नाही ती अं, टाकीचं पाणी देतात तिकडं, पण ह्या वडगाडीला पाणीच नाही.
गावातलं पाणी विहिरीचं होतं बरं का
बरं, या गावात अजून काय समस्या आहे बा- मावशी पाण्याशिवाय?
आता पाण्याशिवाय मग दारूची आहे सगळ्याचीच आहे समस्या
दारू तर बंद झाली म्हणले.
नाही नाही चालू आहे दारू ये
नाही नाही चोरून विकतात दारू तर
दारू चालूच आहे अजून?
हा चालू.
दारू चालूच आहे.
त्यांचाच मालक गाव
म्हणजे आज अं, मला वाटतं किती पंचवीस एप्रिल आहे का चोवीस एप्रिल आज तारीख?
हम्म आज चोवीस आहे
चोवीस एप्रिल आहे आज सुद्धा बा दारू चालू आहे असं?
आज सुद्धा चालू आहे.
मग तुमचं काय म्हणणं आहे पोलिसांना आता
आता म्हणणे असं आहे की त्यांनी दारू बंद करावं आता का तर मग लेकरं बा चार चार लेकरं आहेत मला, चार पोरी, तीन पोरी आणि एक पोरग आहे, तर अं, खायची पंचायत आहे घरात आणि नवरा येतोय दररोज पिऊन. हम्म.
दारूबंदी झाली होती इथं?
दारूबंदी कायची चोरू नाही का त्या दारूबंदी झाली झाली म्हणतात
तेवढं दोन दिवस तेवढे करीत
दोन दिवस करत्यात मग परत चालू
आणि इकडे कॅनेलच्या पट्टी लावली का त्यात लोक दारू
हा पुन्हा हाय तसं चालू रिटर्न.
हा
म्हणजे दारूबंदी हा एक मोठा प्रश्न आहे, इथं दारू चालू आहे पाण्याचा प्रश्न आहे अजून काय काय इथं सम- स- समस्या काय आहेत बाबा?
हा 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 पाण्याचा.
बाकी काय आता आहे सगळं काही म- म- सर्वसामान्य, पण या दोन गोष्टी पाहिल्या. पहिले पाण्याचा प्रश्न सोडवावा शासनाने, काय काहीतरी टँकर बिंकरची सोय करावं. नुसतं एका बोरवर दोन बोर, एक गावात बोर आहे आणि हा एक बोर आहे, याच्यावर सगळी माणसं कशी काय टिकणार? आता ही एवढी वाडगी आळी ती आणखीन मग अं, रानातली लोक येतात मग ते पाणी अं, सारखंच म्हणजे चालू करून अं, एक दहा मिनिटं बंद करून परत चालू करायचं असं असं करूनच पाणी चाललंय आणि
रानात
पाण्यासाठी लोकांनी गाया गुरं विकून टाकली.
इथून पुढं पुढच्या महिन्यात सांगता येत नाही की पाणी टिकन म्हणून येतं.
काय म्हणला मावशी, तुमचं काय म्हणणं होतं?
पाण्यासाठी जनावर विकून टाकले लोकांनी, पाणीच नाही.
जनावर विकून टाकली.
हा.
काय पाण्या
पाणी कुठून आणायचं पाण्यात
बरं, आता एप्रिल महिना आहे, पंचवीस एप्रिल आज, आता मे जायचं आहे, जून यायचं आहे काय परिस्थिती होईल इथं?
हा काय होणार आहे, पाणीच नाही.
आता गावं सोडायची का काय?
आता पुढं गेलं तर गा गाव सोडून
हा मग गावात
पाणी नसलं गावात
गेलं तरी पाणी
पाणी.
सोडावं लागेल नाही तर काय करावं लागेल मग?
काय तुम्ही कावड आणली काय कुठून आले तुम्ही कोणती वस्तू पाणी पाण्याला इकडे येतं तुमच्याकडे पाणी नाही का?
नाही नाही.
किती अं, कावडी अशी न्यायला लागते तुम्हाला दररोज पाणी?
पाच सहा खेपा नाही लागतात दररोज.
कशासाठी अं, जनावरांना का घरच्यांना?
नाही वापरासाठी घरी.
वापरासाठी.
हां.
हे पाणी किती वेळ टिकतं बरं?
तासभर चालतो चांगलं.
हे कोरडा तळ पडलं आता पाणी कुठून येणार तुम्हाला?
आता पाणीच नाही आम्हाला. ज्यावेळेस पाऊस पडन त्यावेळेस कॅनलला पाणी आलं की मग तळं भरतं.
बरं प- हा. कोणत्या कॅनल पाणी येतं?
चिसणी धरणावरून.
तेच घोड धरणाचं आहे का हे?
हा गोड
हा गोड राहणार
कोणतं घोड उजवा आहे का डावा आहे?
गोड व- उजवा घोड धरण.
हम्म. बरं मग आता इथं तुम्हाला रोटेशन कधी आलं त्याच्या आधी?
याच्या ते रोटेशन जवळ चा- चार महिने झालं.
आणि आता कधी अं, येईन परत पाण्याचं काय
त्याच्यावर पाणी आता येणारच नाही पाणी निघतच नाही पाणी बाहेर.
तर पाण्याची कसं काय समस्या आहे गावात?
पाणी अजिबात नाही पियाला मागे सगळं.
तुमच्याकडे काय अवस्था पाण्याची?
नाही लय बेकार आहे पाणीच नाही प्यायला हा प्यायलाच नाही काय
पाणीच नाही पियाला. सम आमची समस्या अशी फक्त पाण्याची समस्या आहे.
समस्या काय आहेत गावात अजून? हम्म.
पाणी प्यायलाच नाही गावात नाही चित्रामाला नाही कशालाच नाही.
इथं दारूबंदी झाली नाही म्हणतात दारूबंदी अं, व्हायला पाहिजे ना काय?
हा?
दारूबंदी झाली नाही म्हणले.
झाली तर झाली तर बरंच होईल दारू बंद नाही झाली अजून.
नाही झाली ना?
नाही.
कारण लोकांची समस्या बरीचशी म्हणतात ब- दारूबंदी व्हायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. नाही झाली तर बरंच होईल तसं नाही काय.
अजून काय समस्या आहेत?
नाही पाण्याचंच नाही मेन समस्या आहे.
हा पाणी नाही आम्हाला हा
चित्रामाला प्यायलाच पाणी नाही.
आता हे तळ पूर्ण आटले तुमचं.
हा पूर्ण काय.
पूर्ण आटले काहीच नाही त्यात. थोडं.
बाबा तुमचं आता अजून काय मागणं आहे शासनाला?
अं, छावण्या झाल्या पाहिजेत गुरांना व- जनावरांना वैरीने नाहीत. इथं ऊसाचे अं, वा- वाळून चालल्यात वाळून गेलेत ते आता अं, सध्या चाललंय ऊसाचं पण नंतर पुढच्या बैल्यात आहे ना वैरणीचा सुद्धा प्रश्न होणार.
पण इथून मांडवणला आपण तिकडून येतो इकडे shirur रस्त्याला नेरवी रोडला तर पाणी भरपूर आहे.
हा.
आणि तुमच्याकडे काय प्रश्न आहे?
तिकडं पाणी आहे तिकडं आता तिकडं ते ते भीमा नदीचं पाणी जागी जागी फिरलेलं आहे पाईपलाईन केलेलं आहे शेतकऱ्यांनी
तुमच्याकडे कॅनल कोणता आहे शेजारून इथून?
इथं ग- गोडगंगाचा हा मला वाटतं डावा असेल काय नाही
गोडचा कोणता कालवा आहे हा? हा डावा. डावा कालवा आहे.
डावा काय उजवा आहे ना
मग आता रोटेशन कधी आलं इथं?
कोण आले
अहो त्याला दोन महिने झालं दोन तीन महिने होऊन गेलं
मग हे गावाजवळ जे तळ आहे तर तळ आता पूर्ण आटलंय.
हा हा
ते ते पाण्याचं तळ आहे का प्यायचं?
हा ते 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 तळ आहे पण त्याच्यात आता क- ते- त्याच्यात अं, काही अं, शेतकऱ्यांनी ते प- पाणी पर्क्युलेशननी कमी होतंय ते आणि हे कॅनल बंद झाल्यावर मग संपलं सगळं. जो आता एखादं रोटेशन सुटला असतं ना तर मग कसा तरी एवढा महिना पुढला गेला असता.
बाबा तुमचं नाव काय?
दिनकर कडू
जिंका कडू. तुमचं काय म्हणणं आहे शासनाला काय मागणी आहे?
काय नाही कोण अशी लोकांनी जनावर ओपली पाणीच नाही पाणीच प्यायला नाही.
मग आता काय टँकर चालू करायची मागणी आहे?
हा हा, आता मागणी टँकर पण सरकार टँकर टँकर चालू चालूच करेल ना. मागणीच काय भरपूर केलेली आहे पण पाणी चालू चा- चालू करू.
मागणी गावाने केली पण अं, कोण टँकर पुरवते हो केलेली आहे.
मागणी केलेली आहे.
प- ग्रामपंचायतच्या प- लोकांनी केलेली आहे, ग्रामपंचायतच्या लोकांनी केलेली
अशा प्रकारे आपण या ठिकाणी पाहू शकतो की एक पाच दहा मिनिट पाणी राहिल्यानंतर हे पाणी गेलंय.
हे बघा हे पाणी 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 बघा.
दत्ता कोयत्यांचं या घर आहे आणि या ठिकाणचे वाडी वस्तीवरची शंभर दोनशे लोक या ठिकाणी पाणी भरायला येतात. कावडीने येतात, म्हातारे कोतारे येतात आणि अतिशय अ, वाईट परिस्थिती या शिरसगाव काठामध्ये तळ पूर्णपणे आटलेलं आहे. या लोकांची मागणीच आहे की सरकारने आता चारा चारा छावण्या आहेत ते जनावरांच्या जनावर सोडून द्यायला लागतील पाणी नाहीये.
प्यायलाच पाणी नाही तर जनावरांना कुठून तर पाणी मिळावं. त्याचप्रमाणे या ठिकाणी टँकर सुरू करावेत चारा छावण्या सुरू कराव्यात आणि दारूबंदी झालेली या गावामध्ये परंतु अं, परत एकदा पोलीस एकदा गेले की पुन्हा एकदा हे जे दा- दारू तस्कर आहेत हे पुन्हा एकदा आपले अं, पाळीमुळे सुरू करतात आणि याच्यावरती पण लक्ष द्यावं असं या लोकांचं म्हणणं आहे. मी रवींद्र खुडे आपलाच ब्युरो चीफ shirur.